बातम्यामध्ये सदैव अग्रस्थानी आणि महाराष्ट्रातही नंबर वन. आपण पाहत आहात Maharashtra News one.
मूर्तिजापुरात गुंगीकारक औषधांचा साठा जप्त, एक पूर्णांक सव्वीस लाखांचा मुद्देमाल हस्तगत, तर एक आरोपी अटकेत. मूर्तिजापूर शहरातील रोशनपुरा जुनी वस्ती भागातील नवीन घरकुल परिसरात पोलिसांनी छापा टाकून अवैधरित्या साठवलेल्या गुंगीकारक व प्रतिबंधित औषधांचा सुमारे एक लाख सव्वीस हजार सहाशे वीस रुपयांचा साठा जप्त केलाय. या कारवाईत जुनेद खान मेहबूब खान, वयवर्ष बावीस, राहणार रोशनपुरा जुनी वस्ती याला अटक करण्यात आली आहे. अठ्ठावीस डिसेंबर रोजी पेट्रोलिंग दरम्यान मिळालेल्या गुप्त माहितीच्या आधारे पोलिसांनी छापा टाकला. अन्न व औषध प्रशासनाच्या पाहणीत आरोपीकडे मुदतबाह्य व प्रतिबंधित औषधे आढळून आली असून औषध विक्रीचा कोणताही वैध परवाना नसल्याचे निष्पन्न झाले. या प्रकरणी बी एन एस व एन डी पी एस कायदा व औषधी व सौंदर्य प्रसाधने कायदा अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. ही कारवाई ऑपरेशन प्रहार अंतर्गत करण्यात आली असून पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक अनिल पवार करीत आहेत. Maharashtra News One साठी मुख्य संपादक इस्माईल शेख, कार्यकारी संपादक विवेक शेगावकर, प्रतिनिधी श्याम वाळस्कर, मूर्तिजापूर, अकोला.
अठ्ठावीस बारा दोन हजार पंचवीस रोजी पेट्रोलिंग दरम्यान ए पी I Pawar आणि त्यांच्या स्टाफला माहिती मिळाली की नवीन घरकुलमध्ये जुनेद खान म्हणून आहे जो आरोपी आहे आपल्या गुन्ह्यातला, यानं काहीतरी बेकायदेशीर औषध आणि गोळ्यांचा साठा केलेला आहे. त्यामुळे त्यांनी पोलीस स्टेशनला आले. पोलीस स्टेशनला आल्यानंतर सरकारी पंचांना बोलवलं. त्यानंतर कॅमेरामॅन वगैरे यांना बोलावून सर्व स्टाफसह ड्रग इन्स्पेक्टर यांना याबाबत कल्पना दिली, पण ते उपलब्ध न झाल्यामुळं आणि सदरचा माल हा सिक्युअर करणं गरजेचं असल्यामुळे स्टाफसह आम्ही सगळे तिथं रवाना झालो. रवाना झाल्यानंतर बातमीप्रमाणे सदर ठिकाणी काही औषधं आहेत त्यांचा साठा मिळाला. तो साठा आम्ही पंच शासकीय पंचासमक्ष जप्त केला, पोलीस स्टेशनला आणला. काल दिनांक एकोणतीस तारखेला ड्रग इन्स्पेक्टर मनीष गोतमारे हे पोलीस स्टेशनला आले. त्यांनी पंचासमक्ष सदर साठ्याचं अवलोकन केलं आणि त्याच्यामध्ये त्यांना आढळून आलं की जे एक गुंगीकारक औषध आहे की ज्याचा डॉक्टरांच्या प्रिस्क्रिप्शन शिवाय त्याला कुणाला देता येत नाही, पहिली गोष्ट. आणि ते नार्कोटिक्स ड्रगच्या व्याख्येमध्ये येतं, तर असे ते नायट्रोसोन आहे, तर त्याच्या गोळ्या मिळाल्या त्यावरून आणि इतर जो मुदतबाह्य औषधाचा साठा आहे असं जवळपास नायट्रोसोनच्या गोळ्या आणि इतर साठा असा एक लाख सव्वीस हजार सहाशे वीसचा मुद्देमाल त्यांनी जप्त केला आणि त्यांनी पोलीस स्टेशनला तक्रार दिली. त्या तक्रारीप्रमाणे बी एन एस कायदा कलम एकशे तेवीस, दोनशे तेवीस, दोनशे अठ्ठ्याहत्तर, त्याचबरोबर गुंगीकारक औषधी द्रव्य आणि मनोव्यापार परिणाम करणारे पदार्थ एन डी पी एस act कलम अंतर्गत सेक्शन एट सी आणि बावीस ए प्रमाणे गुन्हा दाखल केलेला आहे. सदर गुन्ह्याचा तपास चालू असून गुन्ह्याच्या तपासामध्ये आरोपी त्यातील जो मुख्य आरोपी जुनेद खान मेहबूब खान व एकोणतीस वर्ष राहणार रोशनपुरा जुनी वस्ती याला अटक केलेला आहे. पोलीस तपास सध्या चालू आहे.